सो फ्रेंड्स, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येते तर तुम्हाला वाटेल की फॅमिलीमध्ये अशी दुर्घटना झाली आणि तुम्ही व्हिडिओ टाकताय, पण हा व्हिडिओ खूप जुना आहे. ॲक्च्युली ती घटना होण्याच्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे. तर मामाच्या मुलाचं लग्न झालं आणि दुसऱ्याच दिवशी ती घटना घडली, त्यामुळे व्हिडिओ टाकता आला नाही.
तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी. तर आज आहे आमच्या मामाच्या मुलाचं लग्न आणि दोघी रेडी झालेलो आहोत लग्नासाठी. आणि पहा, सेम सेम साड्या घातल्यात, सगळं सेम आहे. अगं बाई, हाय इकडे बघा, हा आहे माझा भाऊ आणि ह्या आहे त्याची बायको. बर, <laughs> तर बऱ्याच दिवसाच्या तुमच्या कमेंट्स होत्या की ताई माहेरचं घर दाखवा, तुमचे आई वडील दाखवा, तुमचा भाऊ दाखवा, तुमची तिसरी बहीण दाखवा.
हो पण हो, आणि आता लग्नाला चाललेलो आहे, काय माहिती पॉसिबल होतं की नाही, पण तरी सुद्धा ट्राय करू होम टूर देण्याचा. आणि इकडं आमच्या वहिनीने तर मस्त मेकअप केलायच आहे, पण भावाचा पण इकडं मेकअप चाललाय, ती स्वतः करते
आणि माझ्या भावाला
हे बाबा, मेकअप नाही करत आपण.
मेकअप.
टांगा घोडा शर्यतीचा खूप शौक आहे, तर इतक्या साऱ्या ट्रॉफीज त्यांनी जिंकलेला आहे. आमचा घोडा आहे सूर्या आणि दरवेळेस तो फर्स्ट येतो शर्यतीमध्ये. तर खूप साऱ्या ट्रॉफीज आहेत घरात, पाहू शकता
हा, फर्स्टचीच प्राइज येते सगळे.
सात शर्यत केला, सात म्हणजे सात वेळा फर्स्ट आहे.
है ना.
हा,
इकडं पण आहेत भरपूर ट्रॉफीज. आणि इकडं पहा, इकडं पण सगळ्यात मोठी ट्रॉफी आहे. हे माझ्या मम्मी पप्पांचं घर आहे. आणि ही आहे आमची निकू राणी, माझी बहीण निकिता राणी.
उठ उठ उठ, हे बघा ही, उठ उठ उठ.
आहे का, कशी कशी लाजती बघा, आहे का व्हिडिओ यायला.
मावशीची मुलगी ही, छोट्या मावशीची मुलगी. तर व्हिडिओ द्यायला लाजतीये, पण आता बळजबरी घेतली व्हिडिओ नाही का.
आहे आहे.
तर बघा, ही एक सूर्याची ट्रॉफी आहे फर्स्ट नंबरची आमच्या.
सगळे फर्स्टचेच आहेत प्राइज.
हे बघा, इथं पण
जवळून दाखवा, जवळून सगळे फर्स्ट आहे.
माझ्या भावाला म्हणजे लय घोड्याचा नाद आहे लहानपणापासून. पहिले आमच्याकडे घोडे होते ना.
हे बघा, हा तुर्रा पण कसा घोड्याचा इथंच ठेवला.
ही पण ही ट्रॉफी आहे.
म्हणजे दुसरे
म्हणजे बायकोला एवढं जपत नाही एवढं ते घोड्याला जपतो.
हा,
हा, बायकोला एवढं जपत नाही माहिती का.
हो.
बायकोला अंडे नाही खायला, पण त्या घोड्याला अंडे आहेत रोज 2.
चार आहे बाबा, दोन चार
हा, बायको वाळून चालली पण ते घोडा तिकडं सुटत चालला.
आणि काय ना, दुसऱ्यांच्या घरामध्ये शोपीस वस्तू भरपूर असतात घर डेकोरेट करण्यासाठी, पण यांच्या इथं आहे ना
हे पडदे का काढले का? काय पडदे काहून काढले? धुवायला काढले.
धुण्यासाठी काढले, धुवायला काढले.
हा, सगळीकडून लाईट येऊ राहिली ना.
तर बाकीच्यांच्या घरात डेकोरेशन करण्यासाठी शोपीसच्या वस्तू आहेत, पण आमच्या घरामध्ये इथं आहे ना डेकोरेशन करण्यासाठी सगळ्या ट्रॉफीज लावून दिल्यात.
लावून दिले नाही,
हा, सगळं
युनिक काहीतरी.
कमवलेलं आहेत काय?
हा कमावल्यात,
कमवल्यात काय?
हा हा, कमाल XYZ काही पण.
कमवूनच लावल्या भाऊ. तो आमचा घोडा दरवेळेस फर्स्ट येतो प्रत्येक याच्यामध्ये. इकडं किचन आहे, इकडं बाथरूम, टॉयलेट. आज सगळं घरात पसारा तसाच पडलाय, कारण लग्न म्हटल्यानंतर असंच होतं.
हो,
सगळ्यांनी मेकअप करू करू, साड्या बदलू बदलू.
चला आता लवकर, नवरदेवाचे फोनवर फोन येत आहेत आणि आमचा मात्र इथं मेकअपच चाललाय. तर चला लवकर.
निकिताबाई, काय झालं तुला?
आ?
घाई झाली जायची.
बर बर, निघू निघू.
आणि इथं आहे आमची परवा अक्का, ही ना माझ्या बहिणीची मुलगी.
हा, ही राहिली ना, ही आमची परी, ही माझी सगळ्यात अजून एक माझी बहीण आहे ना, तिची मुलगी आहे बघा.
हे दाखव आमचं, दाखव पोपटोडा.
आणि हे बघा, हे माझ्या भावाचा मुलगा वेदू इकडे हाय कर.
वेदांत. हाय कर, हाय.
वेदू हाय कर.
हाय कर तू, तुझं हाय कर.
वेदू.
हाय कर.
केंद्राच्या तुला हाय कर.
हाय.
ध्रुवा हाय कर. हॅलो फ्रेंड्स म्हण.
हम्म.
ही परी आहे आमची बहिणीची मुलगी. आम्हाला एवढ्या ह्याच्यात एकच मुलगी आहे,
बाकी सगळे मुलंच आहेत.
सगळे मुलं ते.
सगळे मुलंच आहेत.
परी हाय कर बेटा.
तर आता आम्ही चाललोय वरातीमध्ये डान्स करायला. रात्री पण भरपूर केला आणि आता पण
ऊन पण भरपूर आहे, पण आता थोडाफार करावाच लागेल.
काय नाही काय नाही, डान्स म्हणल्यावर ऊन नाही लागत. <laughs>
<laughs>
हा? यावर लवकर, इतका वेळ असतो कुठं?
झालं ना.
तर इथं आलोय आता, वरात येऊ राहिली जस्ट आणि आम्ही थांबलोय सगळेजणी रस प्यायला, ऊसाचा गारगार रस, कारण ऊन खूप लागतंय. मग आता रस प्यायल्यानंतर वरातीमध्ये एन्जॉय करायचा. तर तुम्ही म्हटले ना तुमची आणखी एक बहीण दाखवा, तर ही आहे माझी बहीण एक.
हॅलो, हिचं नाव आहे आरती आणि आता भरपूर दिवसानंतर आम्ही भेटलोय, तर त्याच्यामुळे काही ओळख करून द्यायला काही जमलं नाही, पण आज दाखवते तुम्हाला आता. आणि तिकडे चालू आहे वरात, डीजेचा आवाज येतोय, पण ऊन भरपूर आहे, मुलं पण सोबत आहे, त्याच्यामुळे मी इथे थांबलोय झाडाखाली. जशी वरात पुढे येईल तसं मग डान्स सुरू होईल आमचा. लय लावलं काय का फुलीवानी. तर वरातीमध्ये नाचून नाचून थकलो, ऊन पण एवढं लागत होतं ना, त्याच्यामुळं मग इकडं आलो मंगल कार्यालयामध्ये. आणि आता इथे वेट करतोय, इथं जवळजवळ वरात आली का पुन्हा डान्स सुरू होणार आहे आमचा. आणि ह्या आहेत आमच्या छोट्या वहिनी, ही आहे मावशीची मुलगी आणि अय्यो, आणि बाकी या अगोदरच तुमची ओळख करून दिलीच होती. पैलवान नाचायला लय खतरनाक आहे पैलवान.
तरी वाढत बाईची तब्येत.
तर इथं जे फोटोग्राफीसाठी ड्रोन यूज केलं जातं, तर त्या ड्रोनच्या मागं सगळी छोटी छोटी मुलं धावत होती. त्यांना वाटत होतं त्यांच्या ते हाती यावं. तर आमचा वेदूसुद्धा खूप त्याच्या पाठीमागं पळत होता आणि शेवटी नंतर तो रडायला लागला की त्याला ड्रोनच हवा असं म्हणत होता. तर कसं बसं समजावलं. तर फोटोग्राफरकडून त्याला ड्रोन पाहिजे होतं. त्याने हट्टच धरला की आज तुम्हाला ड्रोनच पाहिजे आणि मला ड्रोन दे. त्याला कसं बसं सांगितलं की हो बाळा, आपण ड्रोन मार्केटमधून आणू. लग्नातले बरेच मुलं त्या ड्रोनवर अट्रॅक्ट होत होते.
ते बघा तिकडं लग्न लग्न लागायचं सोडून दिलं. इकडं सगळे गरम झालं सगळ्यांना, सगळे मटका प्यायला बसले.
मटका प्यायला आलं सगळं.
मटका पिऊन मग नंतर लग्न लावायचं. हे चल ना छोटा बेबी
बर्फ आहे याच्यात. तर मस्त असं लग्न झालंय आणि नवरा नवरीचे फोटो पण शूट झाले. आम्ही जेवण पण केलंय आणि इकडे गार्डन मध्ये आलेलो आहे फोटोशूट करण्यासाठी. तर ही आहे आमची मम्मी.
ये ना बाई.
मम्मी भरपूर जणांना पाहिजे होती, खूप कमेंट येत होत्या. ही आहे मम्मी, ही आहे मावशी, ही मोठी मावशी, हा 2 नंबर वाली, आणि ही आहे सगळ्यात छोटी मावशी.
ही 2 नंबर वाली मावशी, 3 मम्मी आहेत आम्हाला बघा ना.
<laughs> तीन तीन मम्मी आहेत आमच्या. बघा जोडी कशी दिसती बघा, एकदा कमेंट करून नक्की सांगा. जशी आमची तुम्ही कमेंट करून सांगत असता की म्हणजे जुडवा आहेत का किंवा सेम टू सेम दिसत, तसंच यांचं पण तसंच आहे सगळं.
ठीक आहे बघा, जोडे टोके डोके डोके लावा बघा, सेम आहेत का नाही बघा.
<laughs> तर मस्तपैकी आमचं रील्स काढायचं काम चाललेलं आहे इथं आणि रील्स काढून मग आता पुन्हा आतमध्ये जाणार आहे, कारण गरम पण खूप होतंय, त्याच्यामुळे बाहेरच जेवढा टाइम काढता येईल तेवढा आम्ही बाहेरच काढतोय.
ही लिक्कू बेबी, ही पत्तू बेबी.
हा हिला काल दाखवलं होतं ना कोणकोणते छान छान रील्स काढले ते तुम्हाला पाहायला तर भेटतील शॉर्ट व्हिडिओ मध्ये. तर नक्की चॅनलला कनेक्ट राहा आणि शॉर्ट व्हिडिओ मस्त मस्त पहा. तर रील्स काढून काढून दमलंय, कारण ऊन पण भरपूर आहे. आणि आता तिघी बहिणी आलोय गोळा खायला बाहेर, कारण इकडे आईस्क्रीमच्या गोळ्याच्या वगैरे गाड्या लागल्यात मस्त पैकी. आता गोळा एन्जॉय करणार आहे. <laughs>
अगं ती येईनीला मान द्यायचा तुम्ही भरा असं.
ताई त्यांना लय हाऊस असते, इकडे बोलवा.
माझ्या भांगात नाही घाल, मपल्या भांगात नाही घाल. नाही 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 नाही, मला काहीच लावू नको. बस नाही तुम्ही हायचा, तुम्ही बसायचं.
मुलाला लावलाय ना.
दे इकडे उलसा.
अगं मला लय लावलं.
तुम्ही दोघी राहिल्या.
इकडून आली ही, इकडून आली आणि ती दुसरी तिला सापडी ती बघ तिकडं.
गन्धादीनां सम्पूज्य
तेव्हा तिकडं सापडी ती हिरीला आणि ही इकडं लपली.
अग्निन्दुदम्बरोदधे हव्यवाहमुपब्रुवे देवा आसादयादिह.
कुठं लपली ग? तुझी बायको तिला सापड राहिली.
नको ना माय माग येऊ, ती येते ना मग तुझ्या माग माग.
अग्नये नमः गन्धादिभिः सम्पूज्य
बरं, ये चल. ये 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 ये.
वन्दे जातवेदहुताशना हिरण्यवर्णममलं समिद्धं विश्वद.
झाला मेकअप, झाला भारी मेकअप झाला आता.
तुझा मेकअप नाही केला कुणी?
माझं बी केला. तर तिथून आण ना, वर आहे ना गुलाब फुलडा आहे ना वर तिथे.
दोघा फरक जेवायला बसले. आले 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 आले.
नेक्स्ट सगळ्यात एक नंबरचा मामा. चला लाईव्ह व्हिडिओ शूटिंग.
चला मामा
हा चला लवकर.
बडबड नाही.
हा मामी फोटो
मामी मामी अशी खतरनाक आणा की ती एक घेऊन टाकणार आहे. चलो मोठी आहे. आणा घ्यायला, आणा घ्यायला, आणा घ्यायला, आणा घ्या. ए आणा घ्या, आणा आणा
मामी सुनबाई आली बर का, चांगला आणा घ्यावं लागन आता.
घ्या लवकर आणा, चला एक.
आणा घ्या, आणा घ्या ना टपक्यास.
हा घ्या लवकर घ्या. सगळ्यांनी उचलले.
घ्या घ्या. आईला मला रे.
मामा म्हणतो मी जेवलोच नाही.
मामीला तू उचलून घे बघ.
थांबा आता सुरू केला. हा ये. उचल उचल, तिचा नवरा हरवलाय. उचल उचल. नाही पाडी, नाही पाडी, पडली तर पडली.
ए थांबा, मामा उचली तर पाहू आता. ए,
मस्तपैकी लग्न एन्जॉय केले आणि नवरी वाटा लावायचा टाइम झालाय, म्हणजे फोटोशूट वगैरे चाललंय त्यांचं अजून, पण आता हो वाजायला सुरू झालंय.
नाही झालंय, वाजायला सुरू झालंय आणि आम्ही सुद्धा आता निघलोय, घरी जाणार आहोत. संध्याकाळची वरात मस्त एन्जॉय करणार आहोत.
हो,
तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
तोपर्यंत बाय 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 बाय.
आम्ही बाय बाय करा.
मग आम्ही राहिलीच
इकडे यांना बी बाय बाय करायचं, सगळ्यांनी बाय बाय करा. चला या पटकन चला.
सगळ्यांनी करा बाय बाय. आमचा एन्जॉय आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आमचा प्रीतीचा झुला कसा वाटला ते सुद्धा सांगा.
एक मामी राहिली प्रीतीच्या झुल्यात झुलवायची, मामानी झुलवली आता बस.
झुलवली ना मामानी, मामांना झुलवली.
चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा.